एक राजा जो रयतेसाठी जगला, एक लोकसम्राट जो मुघल साम्राज्याविरुद्ध प्राणपणाने लढला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध पेटून उठला, एक बहुजन पालक जो लोकहितासाठी आयुष्यभर झटला, एक लोकनायक ज्याने गुलामगिरी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, एक महान सम्राट जो बहुजनांच्या हितासाठी, उद्धारासाठी आयुष्यभर झिजला, एक जाणता राजा ज्याने लोककल्याणकारी स्वराज्याचा पाया रचला. शिवराज्याभिषेक सोहळ्याला मनपूर्वक सदिच्छा.